आषाढी एकादशीच्या निमित्तानं आज akole शहरातील खटपट नाक्यावर खटपट नाका मित्रमंडळ आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळाच्या वतीनं खिचडी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि त्यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे यांनी सपत्नीक विठुरायाची आरती केली. आरती पार पडल्यानंतर खिचडी प्रसाद वाटपाची सुरुवात करण्यात आली. हजारो भाविकांनी या खिचडी महाप्रसादाचा लाभ घेतला. तब्बल 400 किलो साबुदाण्याची खिचडी खटपट नाका मित्रमंडळाच्या वतीनं बनवण्यात आली होती. कोल्हार घोटी रस्त्यानं प्रवास करणाऱ्या व akole शहरातील स्थानिक हजारो नागरिकांनी या खिचडी प्रसादाचा लाभ घेतला. आषाढी एकादशीला खिचडी वाटपाची परंपरा ही गेल्या 10 वर्षांपासून खटपट नाका मित्रमंडळ आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळ आणि दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून जोपासली जाते. दरवर्षी या खिचडी वाटपाचं प्रमाण वाढत चाललंय. आषाढी एकादशी हा सण म्हणून आम्ही उत्साहात सर्वजण मिळून दरवर्षी साजरा करत असतो. खटपट नाका मित्रमंडळाचे निखिल जगताप यांनी अकोले टाइम्सशी बोलताना सांगितलं, या खिचडी प्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी परिसरातील भाविकांनी गर्दी केली होती. आमदार किरण लहामटे यांनी सुद्धा हा खिचडी प्रसाद खाण्याचा आस्वाद घेतला. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव akole यांचा रिपोर्ट.
खटपट नाका मित्रमंडळ आणि छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ यांच्या वतीनं हा आषाढीच्या निमित्तानं खिचडी वाटपाचा मोठा कार्यक्रम होतोय. खरं तर इथं मोठा असा महाआरतीचा कार्यक्रम संपन्न झाला आहे आणि आषाढीच्या निमित्तानं आता खिचडीचा हा कार्यक्रम होतोय. हे मंडळ कायमच यांची सामाजिक बांधिलकी यांनी ठेवलेली आहे. नवरात्र उत्सव असेल, गणेश उत्सव, दहीहंडी उत्सव, हे सगळे उत्सव हे संपन्न करतायत आणि सगळ्यांना एकत्र घेऊन अकोल्याची शान वाढवण्याचा हे प्रयत्न करताय. खरं तर यांनी सगळे कौतुकाला पात्र आहेत. आपण सर्वजण या खटपट नाका मित्रमंडळाचे आणि शिवछत्रपती मित्र मंडळाचे मनापासून आभार तर मानूया आणि त्यांच्या वतीनं आणि संपूर्ण तालुक्याच्या वतीनं सर्वांना मनापासून आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो. परमात्मा पांडुरंग आपल्या ज्या चांगल्या इच्छा आकांक्षा आहेत त्या नक्की पूर्ण करेल. आपण जे चांगलं मनोरथ मनामध्ये आणलंय ते सगळं पूर्ण करेल आणि महाराष्ट्र आणि आपल्या देशावरती जे पाऊस पाहिजे, शेतकरी समाधानी झाला पाहिजे, नागरिक समाधानी राहिले पाहिजे, हे सगळं जनता समाधानी होण्यासाठी मी परमात्मा पांडुरंगाकडे साकडं घालतो. नक्कीच परमात्मा पांडुरंग आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करतील. परत एकदा आपल्या सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो. राम.
सालवातप्रमाणे याही आषाढी एकादशीला खटपट नाका मित्र मंडळ व छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्र मंडळाच्या वतीने आज वर्ष 10वे असताना या ठिकाणी खिचडीचा भव्य प्रसाद असं वाटप या ठिकाणी होत आहे. खरं तर हा कार्यक्रम करत असताना किंवा हा आषाढी एकादशीचा उत्सव साजरा करत असताना एक सण म्हणून आम्ही खटपट नाका मित्र मंडळ व छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्र मंडळ या ठिकाणी हा उत्सव साजरा करत असतो. या वर्षीचं आमचे हे 10वं वर्ष आहे. आम्हाला हा उत्सव साजरा करण्यासाठी ज्या ज्या देणगीदारांनी, ज्या ज्या मान्यवरांनी, ज्या ज्या अन्नदात्यांनी आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य केलं त्यांचं मंडळाच्या वतीने आम्ही कायम ऋणात राहू. खरं तर पत्रकार बांधव देखील आम्हाला सातत्याने या या कार्यक्रमासाठी सहकार्य करत असतात. त्यांचे देखील मंडळाच्या वतीने आम्ही या ठिकाणी आभार मानतो आणि हा कार्यक्रम आणि हे सातत्य कायम टिकवण्यासाठी आम्हाला असंच अन्नदात्यांनी आणि देणगीदारांनी या ठिकाणी आम्हाला प्रोत्साहन देत राहू. या प्रोत्साहनातून आम्हाला हा कार्यक्रम करण्यास अतिशय अशी उभारी मिळते. म्हणून पुन्हा एकदा सर्वांना माझी विनंती राहील, कृपया आम्हाला हा कार्यक्रम करण्यासाठी आपण कायम मोलाचं योगदान देत राहू. व akole शहर व परिसरातील तमाम नागरिकांना माझी विनंती आहे, कृपया हा कार्यक्रम 10 वाजता या ठिकाणी आरती होणार आहे आणि 10 नंतर या कार्यक्रमाला प्रसाद वाटपाची सुरुवात होणार आहे. सर्व परिसरातील नागरिकांनी व भाविक भक्तांनी या खिचडी प्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
यावर्षी खटपट नाका तरुण मित्रमंडळ आणि शिवाजी महाराज चौक मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी सुद्धा आपण खिचडी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. खटपट नाका मित्रमंडळ कायम दरवर्षीप्रमाणे काही ना काही नवीन नवीन उपक्रम हा समाजासाठी उपयोगी असा राबवत असतो. यावर्षी आपण राबवत आहे. या अन्नदात्यासाठी तालुक्यातून, शहरातून, राजकारणी, समाजकारण, शिक्षणकारण यातून सर्व मंडळी आपल्याला भरभरून साथ देतात. याप्रमाणे आपल्याला भरभरून साथ दिलेली आहे. आपणही खिचडी वाटपाचा प्रसादाचा आनंद घ्यावा आणि आमच्या आनंदात सहभागी व्हावा हीच विनंती.
खटपट नाका मित्रमंडळ गेल्या 10 वर्षापासून इथे एकादशीचा विठ्ठलरायाची पूजा करतात. इथे सर्व समाजाचे, सर्व जाती धर्माचे लोक या कार्यक्रमाला सहभाग करतात आणि सर्व जाती धर्म या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन आनंद महोत्सव साजरा करतात. त्यामुळे इथून पुढे बी असाच कार्यक्रम व्हावा आणि लोकांनी दानशूरांनी दान द्यावा आणि कार्यक्रम इथून पुढच्या काळात मोठ्या प्रमाणात व्हावा हीच परमेश्वराच्या प्रमाणे प्रार्थना.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.